बुलढाणा जिल्हा सुदृढ व्हावा याकरिता आज दिनांक 26 या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे दिवशी मी तंबाखू, सिगारेट, गुटखा, दारू, अंमली पदार्थांचे जन्मभर सेवन अंमली पदार्थ मुक्त राहावे सदैव प्रयत्न करीन. मी हे अंमली पदार्थांच्या व्यसनापासून दूर करीन. मी सदैव व्यसनमुक्त.
प्रिन्सिपलला किंवा आमच्या पोलीस विभागातर्फे पोलीस काका पोलीस दिदी ही एक संकल्पना आहे.
बुलढाणा जिल्हा सुदृढ व्हावा याकरिता आज दिनांक 26 या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे दिवशी मी तंबाखू, सिगारेट, गुटखा, दारू, अंमली पदार्थांचे जन्मभर सेवन अंमली पदार्थ मुक्त राहावे सदैव प्रयत्न करीन. मी हे अंमली पदार्थांच्या व्यसनापासून दूर करीन. मी सदैव व्यसनमुक्त.
सर, आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि या दिनाच्या निमित्तानं पोलीस विभागाकडून ऑपरेशन परिवर्तन सुरुवात करण्यात आलेली आहे. काय नेमकं ऑपरेशन आहे, काय आव्हान असणार आहे?
निश्चितच आम्ही आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिवसच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक या नात्याने तसंच संपूर्ण बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आम्ही एक मिशन परिवर्तन हे सुरू केलेले आहे. मिशन परिवर्तन अंतर्गत prevention of this in drug abuse आणि इलिसिट ट्रॅफिकिंग, तसेच लीगल, त्याच्यामध्ये लिगल इंटरव्हेन्शन आणि रिहॅबिलिटेशन पण याचा पार्ट राहील. डिफरंट डिफरंट NGOs आणि जे काही संस्था आहेत त्यांच्या मार्फतीने आम्ही त्यांना इन्व्हॉल्व करून जे काही ड्रग ॲडिक्ट झालेले लोक असतील त्यांचे देखील रिहॅब करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर असं आमचं ते मिशन परिवर्तन असणार आहे. आज रोजी आम्ही या विद्यार्थ्यांशी संवाद साधला आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, कारण हेच विद्यार्थी उद्या चालून या आपल्या देशाचे पिल्लर राहणार आहेत. तर या मिशनच्या अंतर्गत विविध कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत वर्षभर आणि जास्तीत जास्त आमचा असा दृढ निश्चय आहे की कुठे पण ड्रग अब्यूज होणार नाही, इलिगल ट्रॅफिकिंग होणार नाही किंवा त्याचं सेवन कोणी करणार नाही, याच्यासाठी आम्ही दक्ष आहोत.